उचगाव ब्रिज खालून जड अवजड वाहनांना दिवसात बारा तास प्रवेशबंदी, पाच ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान प्रायोगिक अंमलबजावणी. कोल्हापूर शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि उचगाव ब्रिज परिसरातील नागरिक व वाहनचालकांना होणारा त्रास कमी करण्याच्या उद्देशाने पोलीस प्रशासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पाच ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत उचगाव ब्रिजखालून येणाऱ्या जड अवजड मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर यांनी यासंदर्भात अधिकृत आदेश जारी केला असून सदर निर्णय प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग व हुपरी रेंदाळ भागातून उचगाव ब्रिजमार्गे कोल्हापुरात मोठ्या प्रमाणावर मालवाहतूक होत असल्याने वाहतूक कोंडी, नागरिकांना त्रास आणि सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. यावर उपाय म्हणून पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार ही बंदी लागू करण्यात आली आहे. तथापि एस टी, के एम टी, प्रवाशी वाहतूक, शासकीय व लष्करी वाहने तसेच अत्यावश्यक सेवांची वाहने यांना या बंदीमधून वगळण्यात आले आहे. जड अवजड वाहन चालकांनी या कालावधीत पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले आहे. या नियोजनावर नागरिक, रहिवासी किंवा वाहन चालकांना काही सूचना किंवा हरकती असल्यास त्या पंधरा दिवसांच्या आत पोलीस अधीक्षक कार्यालय, शहर वाहतूक शाखा किंवा गांधीनगर पोलीस ठाण्याकडे लेखी स्वरूपात सादर करता येणार आहेत. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी नागरिकांनी या नियोजनाला सहकार्य करून वाहतूक सुरळीत, सुरक्षित व नियंत्रित ठेवण्यास मदत करावी असे आवाहन केलं आहे. अशा ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.